राणी आणि फिटनेस या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये खुर्चीवरती बसून सोपे व्यायाम दिलेले आणि ते सोपे व्यायाम तुम्हाला तुमचं पूर्ण पोट वजन कमी करायला मदत करणार आहे. खुर्ची तर आता घरामध्ये आहेच, बस तुम्हाला त्याच्यावरती बसून सोपे सोपे व्यायाम करायचे आणि हे व्यायाम तुमचं शरीर, तुमचं वजन दोघांना बी कमी करणार आहे. किती शरीर तुमचं मोठं झालंय, वाढलंय, पोट पुढं आलंय, वजन वाढलंय, तर आपोआप या चेअरवरचे व्यायाम करून कमी होणार आहे आणि सोपे, अवघड अजिबात नाही आहे. तर लगेच जाऊया आपल्या पहिल्या व्यायामाकडे. हे बघा, आता काय करायचं, बसल्या बसल्याच आहे ना, तर काय करायचं आहे, हे बघा, बसल्या बसल्याच दोन्ही साईडनं तुमच्या मांड्या कमी होतील, तुमचं इनर थाय मांड्या आहे त्या कमी होतील. हा व्यायाम करायचा आहे चाळीस टाईम, वीस वीसचा सेट घ्या. कंबरदुखी असेल, पाठदुखी असेल ती सुद्धा याने ठीक होऊन जाणार आहे तुमची. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. तुमचं पोट आणि तुमचं कंबर दोन्ही पण कमी व्हायला ह्या व्यायामानं मदत होणार आहे. परत दहाचा सेट घेऊया, चाळीस चाळीस तुम्हाला करायचं, वीस वीस टाईम हा सेट करायचा आहे. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. बसल्या बसल्याचे तुम्ही करून बघा, पोट आणि कंबर दोन्हाला दोघांवरती पण ताण येतोय. आता लगेच दुसरा व्यायाम करूया. आता दुसऱ्या व्यायामामध्ये काय करायचंय, हातांना समोर घ्यायचंय आणि फक्त उठायचंय, बसायचंय, उठायचंय, बसायचंय. थोडं उठायचंय, जास्त नाही, जास्त उठले तरी चालतील ह्या पद्धतीनं, कारण जितकं तुम्ही उठाल ना, उठताय बसताय तोच एक मोठा व्यायाम आहे. हे बघा, ह्या पद्धतीनं करून दाखवते तुम्हाला मी.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. पोट कमी होत आहे, बेंबीपासला फॅट कमी होतोय. खुर्चीवरती बसल्या बसल्याचे पन्नासचा सेट घ्यायचा आहे, पंचवीस पंचवीस टाईम करायचा आहे. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. तिसरा घ्या. बसल्या बसल्याचे फक्त पायांना उचलून साईडला न्यायचं आहे, उचलून परत समोर घेऊन यायचं आहे. चाळीस टाईम करायचा आहे. वीस वीसचा सेट घ्या. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. उचलताय ना त्यावेळेस बेंबीच्या जो फॅट आहे त्याच्यावरती ताण पडतोय, पोटावरती ताण पडतोय, प्लस तुमच्या मांड्यांची पण चांगली चांगला याच्यामध्ये व्यायाम होतोय. आता परत दहाचा सेट करूया. दहा. बसल्या बसल्याच व्यायाम आहे, नक्की करा तुम्ही पण. नऊ, आठ. टी व्ही बघताय, टी व्ही बघता बघता सुद्धा करू शकता आरामशीर. सात, सहा, पाच. बाल्कनीमध्ये बसले हवा खाताय तेव्हा पण करा. सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. पुढचा व्यायाम देते. हे बघा, हाताला समोर गुडघ्यावरती ठेवायचं आहे आणि फक्त तुमच्या हे बघा बोटांना, बोटांवरती पायाचा जो अंगठा आहे त्याच्यावरती बॅलन्स घ्यायचा आहे, परत खाली टेकवायचं आहे, परत घ्यायचं आहे, परत. याच्यामध्ये ना तुमच्या जर पाय दुखत राहता, तुमच्या पायाच्या पोटऱ्या दुखत राहता, तुमच्या पायांना सूज येत असते, तर तुम्ही हे व्यायाम खुर्चीवरती बसून करत जा. तुमची सुजन पण कमी होईल आणि तुमचे जे पोटऱ्या पाय पेन करतात ना, दुखत असतात ना, ते पण ठीक होऊन जाईल. काउंट करू शकता किंवा टायमर लावू शकता. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. आता याचा शेवटचा व्यायाम देते. आता शेवटच्या व्यायामामध्ये काय करायचं आहे तुम्हाला आहे ना, तुमचे दोन्ही पाय आहे ना हे जोडून ठेवायचे आणि जोडून ठेवून काय करायचं आहे हे बघा, असे जोडायचे जवळजवळ आणि फक्त तुम्हाला जे तुमचे दोन्ही पाय जोडून ठेवायचे आणि ते तुमचे गुडघे आहे ना ते काय करायचे, ओपन करायचे. हे बघा या पद्धतीनं. परत जोडायचे, परत ओपन. सूज येते तुम्हाला, ब्लड सर्क्युलेट तुमचं चांगलं होत नाही आहे, तर हा व्यायाम नक्की करा, तो पण खुर्चीवरती बसून आहे. एक, दोन, इनर मांड्या आहे, मांड्यांची फॅट कमी होईल, चरबी कमी होईल. चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. सगळे व्यायाम सोपे, खुर्चीवर बसून आहे, आरामशीर आहे, नक्की करून बघा. वजन कमी होईल, पायदुखी असेल ती कमी होईल, ब्लड सर्क्युलेट चांगलं चालेल, पायांना सूज येत असेल ती कमी होऊन जाईल, प्लस तुमचं कंबर, तुमचं पोट आपोआप कमी होऊन जाणार आहे, पूर्ण शरीराचं वजन कमी व्हायला मदत होणार आहे. नक्की करून बघा. पण व्हिडिओ कसा वाटलाय कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.